नमस्कार बंधू आणि भगिनींनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज की त्वचा रोगामध्ये आधुनिक जे डॉक्टर आहेत ते दूध व दुग्धजन्य पदार्थ खाऊ पिऊ नयेत असं का सांगतात, त्यामागे कारण काय आहे, त्याच्या विरोधात आयुर्वेदामध्ये दूध हे अमृत, औषधी आणि पूर्ण अन्न म्हटल्या गेलेलं आहे. लहान बाळापासून तर वृद्ध म्हाताऱ्या बिमार व्यक्तीपर्यंत दूध हे सर्वांना चालतं. बरेचसे आपले जे व्रत उपवास आहेत हे दूध पिऊनच केले जातात. मग डॉक्टर हे बिमारीमध्ये दुधाला इतकं वर्ज्य का सांगतात, त्याचा त्याग करायचा का सांगतात? त्वचा विकारातच नाही तर अनेक प्रकारच्या fatty liver, heart, blood sugar यासारख्या आजारामध्ये सुद्धा दुधाचा त्याग करायला सांगतात. मग आयुर्वेद खरा आहे का ती लोक खरं आहेत याच्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जी भारतातल्या छोट्यापासून मोठ्यापर्यंत जितक्याही ज्या वैद्यकीय क्षेत्रातल्या डिग्री आहेत त्या संपूर्ण डिग्र्यांचा जो अभ्यासक्रम आहे तो बाहेर देशातून म्हणजे पाश्चिमात्य देशातून आलेला असतो. आणि पाश्चिमात्य देशामध्ये पासष्ट टक्के लोकांना हे दूध जमत नाही. तिथले सत्तर ते ऐंशी टक्के लोक हे फॅटने परेशान आहेत. जगामध्ये दहा ते पंधरा टक्के लोकांना शुगर आहे, दहा ते वीस टक्के लोकांना हाय बीपीचा हार्टचा प्रॉब्लेम आलेला आहे. हे सर्व दुधामुळे होत आहे असा रिसर्च आहे आणि ते एकदम खरं सुद्धा आहे. परंतु त्यामागचं न सांगितलेली गोष्ट अशी आहे की त्या बाहेर देशामध्ये ज्या जर्सी गाई, म्हशी, होलिस्टीन, फ्रिजियन अशा युरोपियन ज्या संकरित गायी आहेत त्यांच्या दुधावरती तो रिसर्च केलेला आहे. आयुर्वेद सुद्धा सांगतो म्हशीचं जे दूध आहे ते पचायला अवघड असते, त्याने पोट खराब होते, शरीरामध्ये फॅट वाढते, ॲलर्जी होते, माणूस बेढप दिसू शकते, सौंदर्यावरती त्याचा परिणाम होत असतो, अपचन, गॅसेस होतात आणि हार्मोनल चेंजेस होतात, ॲसिडिटी वाढते, मलबद्धता आणि त्वचा रोगामध्ये ज्या लोकांना सौंदर्याचे कॉन्शियस आहेत त्यांच्या चेहऱ्यावरती जास्त प्रमाणात ऑइल दिसून येते, कारण की त्या ज्या दुधाची जी क्वालिटी मोजल्या जाते ती फॅटवरती मोजल्या जाते. जितका जास्त फॅट तितकं पचायला हार्ड. सोबतच हे प्लस आणखी जर्सी, होलिस्टीन ज्या संकरित ज्या गायी असतात त्यामध्ये अनेक प्रकारचे त्या दुधामध्ये व्हायरस सापडतात आणि ते दूध जे आहे ते हार्मोनल इम्बॅलन्स करते, म्हणजे वेळेच्या अगोदर मुलांना तरुण बनवते आणि तरुणांना वेळेच्या आधी म्हातारं बनवते आणि म्हाताऱ्या लोकांना फॅटी करते, त्या लोकांना हार्ट, बीपी, शुगर यासारखे आजार तयार करते. हे जे पूर्ण जे दुष्परिणाम आहे ते संकरित आणि म्हशीच्या दुधाचे आहेत आणि तिकडे जे संपूर्ण जेही रिसर्च झालेले आहे ते या गायीच्या दुधावरती झालेले आहेत. आयुर्वेदामध्ये ते दूध प्यायचं सांगितलेलं आहे ते जर्सी किंवा म्हशीचं सांगितलेलं आहे. गोदुग्ध म्हणजे गो म्हणजे आपली जी देशी जी गावरान गाय असते, ज्या गायीला खांदा असतो, आणि जे आपल्या पूर्ण भारतामध्ये जवळपास साडेतीनशे जाती असलेली जी अशी जी गाय आहे त्या गायीपासून थोडं जरी दूध मिळालं तरीसुद्धा ते दूध अमृत सांगितलेलं आहे, औषधी आणि पूर्ण अन्न सांगितलेलं आहे. अनेक साधू संत हे त्यांचा आहार हा दुग्ध आहारच असतो. त्या दुधाच्या भरोश्यावर ते आपली साधना पूर्ण करतात. त्याबद्दल आपल्याला कोणीही माहिती सांगत नाही, कारण की आज रोजी जे दूध जे उपलब्ध आहे ते आर्टिफिशियल, भेसळयुक्त, घरच्या घरी तयार केलेले वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल त्यामध्ये टाकलेले आहेत. सोबतच त्या दुधापासून जे दुसरे पदार्थ तयार होतात, खवा, दही, ताक, लोणी, तूप किंवा आईस्क्रीम, पनीर वगैरे, त्या अत्यंत घातक रसायने वापरून तयार केलेली असतात. ह्या सगळ्या गोष्टी डॉक्टरांना माहीत आहेत. त्या इतकं दुर्भाग्य आहे की आपल्या देशी गावरान गायी ज्या आपल्याला फोटोमध्ये दिसत आहेत त्या आपल्याला मिळणं दुरापास्त झालेल्या आहेत. आणि जे शहरात लोक राहतात, शहरातले तर सोडा, गावातल्या लोकांना सुद्धा त्या गायी नैवेद्य चारायला सुद्धा उरलेल्या नाहीत. त्या त्यांना दूध त्याचं कुठून मिळेल? त्यामुळे डॉक्टर जास्त भानगडीत न पडता कोणतं दूध प्या आणि कोणतं दूध नको पिऊ असं सांगण्यापेक्षा सरसकट सांगतात की तुम्ही कोणत्याही प्रकारचं दूध पिऊ नका. त्या गोष्टीमध्ये काही प्रमाणात सत्यसुद्धा आहे, काही असत्यसुद्धा आहे, परंतु त्या डॉक्टर लोकांची जबाबदारी आहे की म्हैस आणि संकरित गाईचं दूध जर असेल तर ते पिऊ नका, परंतु तुमच्याकडे जर देशी गावरान गाय जर असेल तर तिचं दूध हे कोणत्याही आजारामध्ये चालते, कारण की ते पौष्टिक आहे, रोगनिवारक आहे, शरीराला हृदयाला सुख शांती देणार आहे. आणि सोबतच आयुर्वेद सांगतो की ते बुद्धिवर्धक सुद्धा आहे आणि आपल्या शरीरामध्ये अशा प्रकारचे गुड बॅक्टेरिया तयार करते जे त्वचारोग असूयात किंवा तुमचे अन्य कोणत्याही प्रकारचे शारीरिक व्याधी, त्या सर्व व्याधींना नष्ट करून ज्याप्रमाणे गाईचं वासरू हे चंचल व निरोगी असते त्याप्रमाणे आपल्या बुद्धीला आणि शरीराला निरोगी बनवण्याचं काम हे गाईचं दूध करू शकते. परंतु दुर्भाग्याने आजकाल गाईची खूप कमतरता आहे. ज्या लोकांकडे देशी गावरान गायी आहेत आणि विशेष करून दूध देतात असे लोक खूप भाग्यवान आहेत. ते लोक अशा गायींचं दूध हे कोणत्याही आजारात थोड्याफार प्रमाणात पिऊ शकतात. अधिक माहिती करता एका चांगल्या आयुर्वेदाचार्यांचा सल्ला घ्या अशी मी तुम्हाला विनंती करेल. आशा करतो की तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळाली असतील. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद.